महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेचा प्रचार वेगात. खासदार निलेश लंके यांचा जोरदार दौरा. स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या विचारांचा वारसा पुढे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेचा प्रचार शिगेला. प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेचा विजयाचा विश्वास, खासदार निलेश लंके यांचे मतदारांना आवाहन. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेनेची मशाल पेटवण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी प्रभागात झंझावाती दौरा करत जोरदार प्रचार फेरी काढली. या प्रचारादरम्यान त्यांनी नागरिकांची भेट घेत मतरूपी आशीर्वाद स्वीकारले. प्रभाग क्रमांक अकरा हा स्वर्गीय माजी आमदार अनिल भैया राठोड यांच्या विचारांचा प्रभाग म्हणून ओळखला जातो. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय विचारांना मानणारा मोठा मतदार वर्ग या प्रभागात असून त्याच विचारांची पुढची पिढी म्हणून शिवसेनेचे उमेदवार विशाल वालकर आणि ताराबाई शिंदे यांच्याकडे पाहिलं जात आहे. प्रचार सभेत बोलताना खासदार निलेश लंके यांनी स्वर्गीय आमदार अनिल भैया राठोड यांच्या कार्याचा उल्लेख करत सांगितलं की हा प्रभाग त्यांच्या विचारांनी घडलेला आहे. जनतेच्या प्रश्नासाठी झटणारा नेतृत्वाचा वारसा हा पुढे नेण्याची जबाबदारी आता विशाल वालकर आणि ताराबाई शिंदे यांच्यावर आहे. प्रभागात जुना गावठाण परिसर आणि मोठी बाजारपेठ असून वाहतूक कोंडी, पार्किंगची समस्या, रस्त्यांची दुरावस्था, पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स, स्ट्रीट लाईट्स आणि सार्वजनिक शौचालयांचे प्रश्न आजही प्रलंबित असल्याचे त्यांनी नमूद केलं.
हे सर्व प्रश्न महानगरपालिकेत सत्तेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी शिवसेनेचे उमेदवार कटिबद्ध असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी खासदार निलेश लंके यांनी मतदारांना आवाहन करत मशाल चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन केलं. प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेची मशाल नक्कीच पेटणार आहे असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकूणच या झंझावाती दौऱ्यामुळं प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेच्या प्रचाराला चांगलीच धार मिळाली असून विशाल वालकर आणि ताराबाई शिंदे यांच्या विजयाची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहे. News today twenty four, Ahilyanagar.